तुम्ही कराल ना मदत मला, म्हणजे सांगाल ना मी जे काय विचारेल ते?
सांगल, पण ह्यात माझा काय फायदा? मला काय मिळणार?
फायदा म्हणजे फायदा म्हणजे आता तुम्हाला जे काय पाहिजे ते मिळेल आणि जे तुमच्याकडे नाही ते सुद्धा मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा अभ्यास पूर्ण करण्यामध्ये त्याची मदत होईल आणि त्याचं पुण्य बी तुम्हाला मिळेल. चालेल ना? म्हणजे बघा, कराल ना मदत, म्हणजे मी जे काय विचारेल ते सांगाल ना?
सांगल, पण
आहे का आता पण काय त्याच्यामध्ये?
इथं उभा राहून नाही.
मग कुठं?
तुझ्या रूम मध्ये आहे बाजूला.
चालतंय की, चला तुम्ही आता सांगताय तर मग मी ऐकतो.
चला मग.
हां. च्या आईला पहिली विकेट पडलीच म्हणायची की. हा, दीपालीला पण तेच पाहिजे जे मला पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट मात्र क्लिअर झाली बघा, इथे जगत असताना दोघांच्या गरजा मॅच झाल्या की मेळ लागायला काही जास्त वेळ लागत नाही. सो आमचा मेळ लवकरच लागतोय. आम्ही लवकरच आमच्या अनुभवानं आणि जोडीनं पुस्तक लिहितोय. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. चला बाय. आजचा दिवस सुंदर, सेक्सी आणि मादक असो.